बार्शी परांडा रोडवरील भीषण अपघातामधील मृत्यूंच्या संख्येमध्ये वाढ. नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. बार्शी परांडा रोडवर हिंगणगाव पाटीजवळ झालेल्या दोन वाहनांच्या भीषण अपघातामध्ये झालेल्या मृतांच्या संख्येमध्ये वाढ होऊन ती संख्या चारवर गेली आहे. या पाठोपाठच बार्शी कुर्डुवाडी रोडवर श्रीपत पिंपरी फाट्यावर देखील एका दुचाकीचा आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. बार्शी परांडा रोडवरील अपघातामध्ये गणेश गव्हाणे, रणजित देशमुख आणि सुवर्णा काळे या तिघांचा मृत्यू झाला होता. आज दिनांक एकवीस रोजी गणेश काळे याचा देखील मृत्यू झाला आहे. यांच्यावरती बार्शी येथील मोक्षधाम येथे दुःखद वातावरणामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. बार्शी तालुक्यातील होणारी ही अपघाताची मालिका सुरूच आहे. रस्ते वाहतूक शाखेने याबाबत दक्षता घेऊन उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे असल्याचे, त्याचबरोबर रोडवरती वेगवेगळ्या ठिकाणी व चौकामध्ये गतिरोधक बनवण्याची देखील चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.